नवीन चष्म्याचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मा गृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराइज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी वाचवले जखमीचे प्राण. अपघातात जखमी झालेल्या इस्माला तातडीनं हलवलं शासकीय रुग्णालयात. रात्री सात वाजेच्या सुमारास मिरजेतून कागवाडकडे जात असताना मिरज म्हैसाळ उड्डाणपुलावर अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं अपघात घडला. अनिल हलगे, संतुबाई मंदिर शेजारी कागवाड इथं राहणारा फळ विक्रेता आपल्या दुचाकीवरून मिरजमार्गे कागवाडला जात असताना अज्ञात वाहनानं त्याला धडक दिली. या धडकेत फळ विक्रेत्याच्या डोक्याला गंभीर मार लागला. अपघाताची माहिती मिळताच शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी तात्काळ जाग्यावर पोहोचून त्यांनी मिरज शहर पोलीस ठाणे आणि मिरज वाहतूक निरीक्षक सुनील गिड्डे यांना माहिती दिली आणि अँब्युलन्सला फोन करून जखमी व्यक्तीला मिरज शासकीय रुग्णालयात दाखल केलं. सादिक पठाण यांनी त्यांच्या खिशातील कागदपत्रांद्वारे संबंधित व्यक्तीच्या कुटुंबाला संपर्क साधला आणि अपघाताची माहिती दिली. त्यांच्या तात्काळ कार्यवाहीमुळे जखमी व्यक्तीला योग्य वेळी उपचार मिळाले आणि त्याचे प्राण वाचले.